आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या आहेत. प्रीतमताई पाटील. पेण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतमताई पाटील यांनी प्रभाग क्रमांक चार अ आणि ब मध्ये प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. नवीन चेहरे हर्षा अनिरुद्ध पाटील व सागर सदाशिव पवार हे दोन नवीन चेहरे आणि अ आणि ब या प्रभागात क्रमांक चार मधून उभे आहेत. यांचा जोरदार प्रचार आज सुरू होत आहे. आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत आहोत व त्या केलेल्या सुद्धा आहेत. विकास कामे पेण शहरासाठी आम्ही करत आहोत. आमदार साहेबांच्या माध्यमातून जो निधी येत आहे त्याचा परिपूर्ण वापर या पेण शहराच्या विकासासाठी आम्ही करत आहोत. ज्यांना अर्बन बँक पुरली नाही त्यांना पेण नगरपालिका काय पुरणार, असा थेट सवाल नगराध्यक्षाच्या उमेदवार प्रीतमताई पाटील यांनी केलेला आहे. दहा वर्ष जी माणसं पेण शहराकडे पाहायला सुद्धा आले नाहीत ती आज विकासाच्या बद्दल आम्हाला विचारत आहेत. प्रत्येक वार्डामध्ये आम्ही विकासाची कामं केलेली आहेत. जनता जनार्दन आमच्या पाठीशी आहेत. जनता ही आमच्या बाजूने कौल देणार, असं प्रीतम पाटील यांनी सांगितले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
अ, विरोधी जे तुम्ही म्हटलात की विरोधी उमेदवारांबद्दल, तर निश्चितच सांगेन, विरोधी उमेदवार जे आहेत, ज्या धारकर गटातले आहेत, त्या धारकरांनीच पेण अर्बन बँक बुडवण्याचं पाप केलं आणि ही बँक बुडाल्यामुळे हजारो लोकांची कुटुंब उद्ध्वस्त झालेत. अ, बऱ्याच लोकांची शिक्षण थांबली, स्वतःचे कष्टाचे पैसे, कोणा कोणी पेन्शनचे पैसे, कोणी कष्टाचे पैसे, सगळे पैसे त्या बँकेत ठेवलेले आणि बँक बुडाल्यामुळे लोकांची अतिशय वाईट परिस्थिती झाली. कोणाचं शिक्षण थांबलं, कोणाचा आरोग्याचा खर्च करता कोणाला आला नाही, कोणाच्या मुलांची लग्न करता आली नाही, का तर पैसे सगळे बँकेत बुडवले. म्हणून हजारो कुटुंबांना हे उद्ध्वस्त करणारे लोक, निश्चितच मला खात्री आहे की जनता यांनी केलेल्या पापाची शिक्षा यांना देईलच आणि ज्यांनी बँकेच्या माध्यमातून हजारो लोकांना देशोधडीला लावले त्यांना पेणची जनता कद्य कदापि मान माफ करणार नाही. पंधरा वीस वर्षापूर्वी जेव्हा बँक बुडाली तेव्हा लोकांना अक्षरशः वाईट परिस्थितीत ही लोक मुंबई पुण्याला राहायला गेले आणि इथे लोकांची परिस्थिती, त्यांना पेणचं घर राहणंही महाग पडत होतं. आणि अशा परिस्थितीत ज्यांनी चोरी करून स्वतः पळ काढला आणि आज पंधरा वीस वर्षांनी अचानक पेणमध्ये येऊन पुन्हा एकदा नगरपालिकेची सत्ता आमच्या दा- हातात द्या असं लोकांना आवाहन करतायत. ज्यांना खायला प- पेण अर्बन बँक पुरी पडली नाही त्यांना नगरपालिका काय पुरणार, हे माझा त्यांना जाहीर सवाल आहे.
काही नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी आपण लढवतात, दोन नवीन चेहरे आपल्या बरोबर आहेत, काय सांगाल, काय आपलं विजन असेल?
निश्चितच ही निवडणूक लढवताना जनतेचा विकास हाच आमचा विजन आहे, हाच अजेंडा घेऊन आम्ही या निवडणुकीला रिंगणात उभे राहिलोय. मागच्या नऊ वर्षाच्या काळात आम्ही पेण शहरासाठी केलेली कामं आणि येणाऱ्या पुढच्या पाच वर्षासाठी साहित्यिक, सामाजिक, शैक्षणिक इन्फ्रास्ट्रक्चर प्रत्येक क्षेत्रात माझं शहर सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असणार आहोत. आणि या प्रभाग क्रमांक चार मध्ये आज आमची प्रचार फेरी चालू आहे. इथे थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवार मी प्रीतम पाटील आहेच, पण त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी हर्षा पाटील आणि सागर पवार हे दोन्ही नवीन चेहरे या प्रभागासाठी, या प्रभागाच्या विकासासाठी आमच्या सोबतच या प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध झालेत. त्याच्यामुळे मला निश्चितच खात्री आहे, जनतेचा जो प्रतिसाद आम्हाला या प्रचार फेरीत मिळतोय त्या प्रतिसादावरून प्रतिसादावरून इथल्या आमच्या दोन्ही सीट आणि नगराध्यक्ष पदाला पण खूप चांगल्या मतांची आघाडी मिळेल याची मला आशाच नाही तर खात्री आहे.
अं, ताई, दोन नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आपल्या समोर उभे आहेत, काय सांगाल?
निवडणूक असल्यावर लोकशाहीने प्रत्येकाला निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार दिलेलाच आहे. माझ्या समोर उभे असलेले विरोधक त्यांच्याबद्दल मी काय बोलण्यापेक्षा मी नऊ वर्षात जनतेचा विकास होण्यासाठी, पेण शहराचा विकास होण्यासाठी आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम केलंय त्या कामाचे साक्षीदार माझी जनता आहे आणि मला खात्री आहे आम्ही केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकीला आमची जनता देईलच. आम्ही अनेक कामं अनेक कामं या शहरासाठी केली, फक्त कामच नाही, जेव्हा जेव्हा कोणतंही संकट आलं, मग ते कोरोनाचं संकट असेल, पूर असेल, वारा असेल, वादळ असेल, त्या त्या संकटात आम्ही जनतेच्या मध्ये जनतेसोबत जनसेवा करण्यासाठी उपस्थित होतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मला खात्री आहे की ही जनता, ज्या शहराला मी कुटुंब समजून काम केलंय ते माझं कुटुंब येणाऱ्या निवडणुकीत माझ्या सकट माझ्या सर्व भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करेल.
ताई, निवडून आल्यानंतर पेणकरांसाठी अशी कोणती चांगली गोष्ट करणार आहात?
मी तुम्हाला आताच म्हटलं की सर्व क्षेत्रात माझं शहर पुढे गेलं पाहिजे. आज हाकेच्या अंतर हाकेच्या अंतरावर पनवेल इथे इंटरनॅशनल एअरपोर्ट होतंय, त्याच्यामुळे रायगड जिल्हा हा तिसरी मुंबई म्हणून बघितलं जातं आणि या तिसऱ्या मुंबईचं प्रवेशद्वार हे पेण शहर आहे. त्याच्यामुळे या शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. हा सर्वांगीण विकास होत असताना सगळ्यात पहिले आमचं जे ध्येय आहे ते आंबेगाव आणि हेटवणे धरणातनं थेट पाईपलाईनची योजना आमच्या पेण शहरासाठी आणण्यासाठी रविशेठ पाटील साहेब गेले दोन तीन वर्ष मनापासून प्रयत्न करतायत आणि शासनाच्या दारात अंतिम मंजुरीला ही योजना येऊन ठेपली आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं आमचं काम असेल की थेट आंबेगाव आणि हेटवणे धरणातनं पाण्याचं पाणी हे पेण शहरासाठी आणायचं, की ज्याच्यामुळे पेण शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याचा आमचा शब्द आम्ही पूर्ण करू शकू. नाट्यगृहाचं काम असेल, महिला बचत गटांना बचत गटांच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे निर्णय असतील, नगरपालिकेचा कारभार कारभार स्वच्छ आणि पारदर्शक होण्यासाठीचं काम असेल, किंवा लोकांना सर्व दाखले हे ऑनलाईन उपलब्ध करून आधुनिक नागरिक सुविधा केंद्र उपलब्ध करणं असेल, हे अशीच अनेक कामं करण्याचा आमचा मनापासूनचा ध्येय आहे. त्याचप्रमाणे पेण शहरातील पेण शहरातील सर्व रस्ते कॉन्क्रीट करायचे, भुयारी गटार योजना असेल, आतापर्यंत आम्ही अनेक कामं या शहरासाठी केली.
भारतीय जनता पार्टीचा.
मग त्यामध्ये आम्ही केलेलं साई मंदिराचं काम असेल, गणेश विसर्जन घाट असेल, स्मशानभूमीचं काम असेल, पॅव्हेलियन असेल, क्रिकेट प्रेमींसाठी ग्राउंडवर लॉन टाकून अद्ययावत ग्राउंड तयार केलं, कॉन्क्रीट रोड केले, अशी अनेक कामं, स्विमिंग पूल असेल, ही सगळी कामं केली. ही कामं साहेबांनी, आमदार रविशेठ पाटील साहेबांनी शासनाकडनं निधी आणला म्हणून ही कामं आम्ही शहरासाठी करू शकलो. कारण का आमची क वर्गाची नगरपालिका आहे, नगरपालिकेच्या उत्पन्नातनं ही विकास कामं शहरासाठी करणं हे अशक्य आहे. पण शासनाकडनं आलेल्या निधीमुळे आज शहरात कॉन्क्रीट रोड, रिंग रोड, अनेक सुवि-, सुख सुविधा, बौद्ध समाज मंदिराचं समाज मंदिर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचं काम असेल, ही सगळी विकास कामं आम्ही त्यामुळे त्या माध्यमातून करू शकलोय.